खरंच पाऊस म्हणजे आठवणी, भावना आणि निसर्गाचा आनंद. मन थोडंसं भिजू दे, पावसासोबत हरवून जाऊ दे, अशीच काहीशी आजची दिवसाची सुरुवात झालेली आहे. शुभ सकाळ.
नमस्कार, कसे आहात सर्वजण? मस्त मजेत ना? मजेतच असायला हवं. मी कांचन आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते आजच्या एका नवीन व्लॉगमध्ये. विश्वम आत्ता झोपला, प्रणवी स्कूलमध्ये गेली आणि ना आत्ता इकडे थोडं एक तास झालं पाऊस थांबला. नाहीतर ना असं सकाळी मी सहाला उठले तेव्हापासून एवढा जोरात पाऊस चालू होता. या पावसामुळे मी तर आज विश्वमला स्कूलमध्ये पण पाठवलं नाही. विश्वम झोपलाय म्हणून म्हटलं थोडीशी कामं आहेत आवरून घेऊ. घर तर खूप आवरायचं आहे, ते तर होईल, पण मला आज बनवायची आहे खोबऱ्याची चटणी. कसं टिफिन त्यांना दिला ना तर थोडंसं असं काहीतरी चटपट सोबत असलं ना छान वाटतं. मग आता ती बनवते आणि तुम्हाला तुमच्याशी देखील शेअर करते की मी ती कशी बनवणार आहे. आणि प्लस संध्याकाळी आहे panipuri चा बेत. वटाणे सुद्धा भिजायला घालून ठेवलेत. हे बघा इकडे पूर्ण माती माती झालेलं क्लीन करून घेतलं. आणि गुलाबाच्या झाडाला ना तीन फुलं होती, एक फुल तोडलं बहुतेक विश्वम किंवा प्रणवीने. आणि तुळस पण अशी छान वाढतीये. सकाळीच आज वाटाणे भिजत घालून ठेवलेत. आणि ना लसूण देखील ना कालच बराचसा सोलून ठेवला होता, भाजीला वगैरे लागतो. आणि आता खोबऱ्याची चटणी बनवायची आहे, तर ना इकडे मी खोबरं घेतलं आहे, सुकं खोबरं. आणि आता ह्याचे असे ना छोटे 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 काप करून घेते. मग बाकी चला बाकी पुढे तुम्हाला दाखवते. हे खोबरं ना फ्रीज मध्ये ठेवलेलं होतं मी, त्याच्यामुळे ना असं कडक झालंय थोडंसं. कट करताना सांभाळून कट करा तुम्ही. आता ना हे खोबरं आपल्याला हलकसं भाजून घ्यायचं आहे. मी ना त्याचे अजून असे छोटे छोटे काप करून घेतले, ते खूपच मोठे मोठे झाले होते ना त्याच्यामुळे अजून असे छोटे छोटे केले. आणि शक्यतो तर ना होईल तेवढे असे बारीकच, म्हणजे पातळ पातळ कट करायचे आणि एकदम हलकं भाजून घ्यायचंय ह्याला. कच्च्या खोबऱ्यापेक्षा ना भाजलेलं खोबरं भाजलेलं खोबरं कधीही छान लागतं, त्याच्यामुळे एकदम थोडंसं एक चमच्यासारखंच फक्त तेल टाकून घेते मी.
तुम्ही कुठून कुठून कोणत्या गावावरनं vlog बघत आहेत हे मला कॉमेंट करून सांगा. मला वाचायला आवडेल की तुम्ही कुठून बघतायत vlog. ह्याच्यासाठी ना जो लसूण सोलून ठेवला आहे ना, तर तो पण मी ह्याच्यामध्येच असा थोडासा हलकासा लालसर होईपर्यंत ना फ्राय करून घेते, एकदम थोडासाच. आणि लसूण मी कमी वापरणार आहे, कारण त्यांना पण आणि मला पण ना खूपच कमी आवडतो लसूण, आणि मुलांना तर आवडतच नाही अजिबात. खोबरं मी असं भाजून घेतलं आणि त्याच्यामध्ये ना मोजून किती चार आणि पाच पाकळ्या टाकणार आहे लसणाच्या. आता थोडासा जिरा सुद्धा ना बंद केलेली आहे ही कढई, त्याच्यामध्येच भाजून घेणार आहे थोडंसंच. बघा लगेच लालसर झालं. असं हे सगळं मी भाजून घेतलंय आणि हे थंड होऊ द्यायचं आणि त्याच्यानंतर हे आपल्याला ग्राइंड करायचं आहे. नाहीतर तुम्ही असं गरम गरम मिक्सरमधनं बारीक करून घेणार आणि मग बोलणार हे असं कसं झालं, ह्याच्यामध्ये अजून मसाले टाकायचे आहेत. आता हे थंड होऊ देते आणि मग सांगते बाकीचं सगळं. आता हे थंड होण्यासाठी मी ठेवलं आहे.
सकाळच्या घाईनंतर आणि संध्याकाळच्या तयारीच्या आधीचा वेळ म्हणजेच ही मधली वेळ. तसं पाहिलं तर ना ही वेळ आपल्यासाठी ना कामासाठीच दिलेली आहे असं वाटतं. म्हणजे ना सकाळी सकाळी सगळे घरातून बाहेर पडतात, शाळा, ऑफिस, कॉलेज, पण आपली खरी वेळ तेव्हाच चालू होते ती कामाची. धुनी भांडी आवरावर, घरं झाडू मारणं, लादी पुसून काढणं, रात्रीच्या जेवणात काय बनवायचं ते बघणं, त्याच्यानंतर भाजी निवडणं, म्हणजे कधी शिवणकाम करणं तर कधी शेजारच्या काकूंसोबत गप्पा मारत बसणं. म्हणजे स्वतःसाठी ना थोडासा सुद्धा वेळ शोधायचा आपण प्रयत्न करतो ना, तो वेळ सुद्धा आपल्याला कमी पडत असतो. सकाळ संपली पण विश्रांती नाही, मधली वेळही माझी नाही. थोडं थांबायचं वाटतं मनाला, पण कामं थांबत नाहीत डोळ्याला. असंच काहीसं असतं आपलं ना.
हे जे आपण बनवून घेतलं होतं ना ते मस्त थंड झालेलं आहे. आणि कोणाकोणाला असं भाजलेलं खोबरं खायला आवडतं मला कॉमेंट करून सांगा, मला आवडतं आणि मी ते अशी खाते पण आहे, छान लागतं. हे छान थंड झालंय आणि ना हे सगळं आता हे मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून ग्राइंड करून घेते. आणि ना ही छोटीशी dish आहे ना, मी छान दिवा लावण्यासाठी याच्यावरती दिवा ठेवेल असं विचार केलेला आणि वसमतवरनं घेऊन आली, पण माझं बाळ ना हे खेळणी म्हणून खेळायलाच घेतं, म्हणून मी हे किचन मध्ये आता वापरण्यासाठी घेतले. मुलांना कितीही खेळणी असू द्या हा, घरामध्ये त्यांना आपल्या किचनची भांडी घेऊन खेळायची असतात. विश्वमचं पण त्याचे रोज इकडून टोपं घेणार हॉलमध्ये, नाहीतर बेडरूम मध्ये ते घेऊन जायचे आणि असे मांडायचे, खेळायचे. काय त्याच्यामध्ये त्यांना सुख भेटतो ना ते माहिती नाही. हे पण तो बघेल ना खेळायला घेणार परत. असं लहान मुलं म्हटलं ना हेच आहे, किती तुम्ही आवरा पसारा तर होणारच. थोडंसं हळद टाकेल, लाल तिखट, मीठ.
आता माझ्याकडे ना हे कलरचंच लाल तिखट आहे, ते एकदमच कमी तिखट असतो, पण मी आता तेच वापरते. आवाज येईल तुम्हाला खूप. आता असं चालू बंद चालू बंद करून हे फिरवायचं आहे. आता झाली आहे तशी. जर तुम्हाला अशी जाड बारीक थोडीशी हवी असेल तर तुम्ही अशी सुद्धा ठेवू शकता. हा सुगंध येतोय मस्त, पण मी अजून बारीक करून घेते थोडीशी. आता ठीक आहे. खायचं मन करतोय का? या आणि खाऊन बघा माझ्या हातची बनवलेली मस्त लसूण आणि खोबऱ्याची चटणी, टेस्टीच असणार. आता ही चटणी ना जी बनवली आहे ती जर आपण अशी वरतीच ठेवली ना तर चार पाच दिवस चांगली राहील, पण फ्रीजमध्ये जर स्टोअर करून ठेवली तर आठ दिवस नक्की चांगली राहते. म्हणून मी एका डब्यामध्ये घालून ही आता फ्रीजमध्येच ठेवणार आहे. आपण ना भाजीसाठी जेव्हा खोबरं भाजतो ना, आणि ते खोबरं भाजत असताना घरामध्ये जो सुगंध दरवळतो ना, तेव्हा समजून जातं सगळ्यांना की घरामध्ये ना आज काहीतरी मस्त छान असा बेत बनतोय. फायनली बाबा ह्याच्यामध्ये आली. मला असं वाटलं ह्यामध्ये बसेल का नाही, एवढा डब्बा भरून झाली आणि ही जाणार सरळ फ्रीजमध्ये. बघितलं ना, किचनमध्ये फक्त दोन मिनिटच काम केलं असेल तरी सुद्धा इतका घाम आलाय, विचारायलाच नको. खूप गरम होतोय आता. परत तिथे फॅन नाही, तिकडे फॅन नाही लावू शकत ना. आता तिथे बसले मी फॅन लावून आणि त्याला विश्वम उठेल थोड्या वेळामध्ये. panipuri पण बनवायची आहे, त्याची तयारी करते आता. आणि काय काय होईल अजून पुढे तुमच्याशी शेअर करतेच. तुम्हाला ब्लॉग कसा वाटतोय मला कॉमेंट करून सांगा. चॅनलवर तुम्ही नवीन असतील तर सबस्क्राईबही करा.
मी आली आहे आता स्टेशनला ह्यांना घेण्यासाठी आणि बघा ह्यांची एंट्री. वा, panipuri बनवायची म्हटल्यानंतर पुऱ्या लागणार ना, त्या घेण्यासाठी आम्ही आलोय. आणि अ, अजूनही बरंच काही माझं फेस वॉश वगैरे घ्यायचं आहे, ते सुद्धा घेतलं आणि मग घरी आलोय. आता पुढे बघा काय होईल.
बोला,
हे रेकॉर्ड नाही यार, रेकॉर्ड नाही.
एक पण लाईन रेकॉर्ड झाली नाहीये, बोला त्यासाठी परत.
<laughs> तसं नाही होत ते.
आम्ही आलो घरी, मी गेली होती त्यांना घेण्यासाठी स्टेशनला आणि येताना इकडे तुम्ही बघत असेल पुऱ्या panipuri च्या ते देखील घेऊन आलोय. आणि मस्त ते गाणं बोलत होते त्यांना. हे बघा, मी सकाळी वाटाणे जे भिजत घातले होते ना ते आता असे मस्त भिजले, तसे मोठे झाले. आणि हा एवढा बटाटा घेतला आहे मी, आता यावेळेस थोडा मोठा मोठाच कट केलाय. हे सगळं ना आता कुकरला लावून घेते. हे पण छान आहे ह्याच्याने ना. बटाटा मी त्यामध्ये टाकून घेतलाय आणि आता हे चणे पण धुवून मस्त ठेवले होते, ते पण पूर्णच. आता ह्यामध्ये थोडीशी हळद आणि मीठ पण अगदी थोडंसंच टाकून घेणार आहे, नंतर बाकीचं मीठ चवीनुसार मिक्स करून घेईल.
मी असं ऐकलंय की ना किचन मध्ये कैची अशी काही कट करण्यासाठी वापरू नये, पण खरंच मला काही यातला अंदाज नाही आणि माहिती पण नाहीये. तुम्हाला जर माहिती असेल ना तर तुम्ही मला सांगू शकता की नेमकं खरंच वापरावी का नाही. बेल वाजली, प्रणवी आलीस. प्रणूला विचारतोय आली तू? असं वाट बघत असतो तो दीदीची. आणि ना मग मला बोलतो कधी येणार मम्मा दीदी, मला खेळायचंय ना, दीदीचा लाड करायचा. एवढे म्हणजे आता दोघ जण ते खेळतात ना, अगोदर खूप मस्ती करायचे पण आता नाही. तो जसं स्कूलमध्ये जायला लागला ना तेव्हापासून त्याला खूप असं दीदीच्या जवळ असं असं वाटतं. छान बदल झालाय त्याच्यामध्ये. हा मी आता बनवायला घेते आहे panipuri चं पाणी. तर ह्याच्यामध्ये ना कोथिंबीर आहे, पुदिना पण आहे. आता ना मी हे सगळं मिक्स केल्यामध्ये लसूणची फक्त एकच पाकळी घेतली, जिरा टाकलाय आणि खालती ना मिरच्या पण आहे. यामध्ये तुम्ही ना अद्रक पण मिक्स करू शकता, पण मी कधीच टाकत नाही, त्यामुळे अद्रक मिक्स नाही केलाय. आणि इकडे ना रगडा आता झालाच आहे, बघते. हे बघा, हे इकडे रगडा आहे, याला आता स्मॅश करून घ्यायचंय व्यवस्थित. त्याच्यामध्ये थोडंसं कमी मीठ टाकलेलं ना, तर आता परत मीठ देखील टाकून घेते. हा गरम होतोय खूप, लावायचे. तिकडेच बसूया का थोडस. आणि अजून ना पाणी बनवायचं राहिलंय panipuri चं, ते पण बनवून घेते लगेच. हे बघा, हे पूर्ण मी थोडंसं पाणी टाकून असं वाटून घेतलंय आणि हे पूर्ण मी घेणार आहे. म्हणजे कोणी कोणी ना हे सगळं असं अजून पातळ करतात आणि वरती जे असतो ना जाड जाड ते काढून टाकतात, पण मी तसं करत नाही, त्यालाच पूर्ण म्हणजे पाणी टाकून पातळ करून घेते. कारण तेच काढून टाकणार तर काय टेस्ट राहणार ना, नुसतं पाणी पाणी राहील असं वाटतं मला. त्याच्यामुळे मी ना त्याच्यामध्ये पाणी टाकून त्याला छान मिक्स करून घेते. हे मी चाट मसाला आणि panipuri मसाला अंदाजानेच टाकते ह्याच्यामध्ये. बघ ना, बघा आला हा मस्ती करतोय तिकडे केव्हापासून. काय करतोय तू पप्पांसोबत?
खेळतोय.
खेळतोय. आता ह्याच्यामध्ये मीठ टाकून घेते. ओ एकदा पाणी बघा तर, पाणी बघा ना, मीठ वगैरे बरोबर आहे का? आणि एवढं घट्ट असू देऊ का पातळ करायचं? हम्म, पातळ करू. छान येतोय सुगंध.
लवकर I cannot.
हा पण सुगंध घेतोय. चल खाली उतर आता, तिकडे बसा, आपण panipuri खावान. खावान की नाही? चलो हो गया अभी.
बादशाचा panipuri मसाला आणि बादशाचा चाट मसाला टाकलाय. जिरा पावडर मी टाकली नाहीये कारण ह्याच्यामध्ये जिरा फिरवून घेतलेला आहे. हे बघा आमची panipuri इकडे मस्त रेडी झाली आहे आणि विश्वम बघा काय खातोय, बुंदी. आणि तुम्ही खाऊन सांगा मला आता.
panipuri तर खूप छान बनली, सगळ्यांना आवडली देखील. शेवटी तुम्ही त्यांचं रिॲक्शन बघा, परंतु मोबाईलचं स्टोरेज फुल झालं आणि तिकडेच व्हिडिओ स्टॉप झाला. चला भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. Bye bye.
छान आहे.